जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली ही महत्त्वाची घडामोड, राज्यात सर्वात मोठी राजकीय उलथापालथ. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे गटाला मोठा झटका देत ठाकरेंनी पुन्हा एकदा नवीन महाराष्ट्रात आपला आवाज घुमवला. उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री, तर राज्याच्या राजकारणात शिंदे गटाचे वाजले बारा. बघूया सविस्तर महत्त्वाची बातमी. मित्रांनो, देशभरात राजकीय भूकंपाच्या हालचाली सुरू असतानाच शिंदे गटाला जबरदस्त धक्का, पक्ष चिन्हही जाणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री. बघूया आजच्या या बातमीचा नेमका सारांश काय, नेमकं काय म्हटलंय संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी दिलेली ही महत्त्वाची घडामोड. आज महाराष्ट्राच्या राजकारणात संजय राऊत यांनी सर्वात मोठा राजकीय भूकंप घडवून आणत म्हटलंय की महाराष्ट्रात मोठी राजकीय उलथापालथ घडणार असून या पाठीमागे केंद्र राज्य या दोघांना मोठा झटका शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना देणार आहे. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या सरकारला खूप मोठा झटका, तर महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांची शिवसेना पूर्णपणे संपल्यात जमा अशा प्रकारचा इशारा संजय राऊत यांनी आजच दिला. यामुळे सगळीकडे चर्चा चर्चांना उधाण आलं होतं. नेमकं काय घडणार आहे आणि काय घडलंय या दोन गोष्टी महाराष्ट्राच्या हितासाठी नेमक्या कशा आहेत हे पाहूया मित्रांनो पुढच्या दोन मिनिटांमध्ये. गेल्या काही दिवसांपासून शिंदेगटाचे नेते म्हणतायत की आमच्याकडे उद्धव ठाकरे यांचे एवढे आमदार येणार, एवढे खासदार येणार, शिवसेना सगळी फुटणार अशा प्रकारची विधाने करण्यात शिंदेगटाचे नेते माहीर आहेत. प्रत्येक वेळी अशा प्रकारची वावडी उठवायची आणि राजकारण पुढे टोलून न्यायचं आणि स्वतः चर्चेत यायचं अशा प्रकारच्या काही किमया बातम्या शिंदे गटाकडून पेरल्या जात होत्या. मात्र त्याला अनुसरून आता मित्रांनो खऱ्या स्वरूपामध्ये भूकंप काय असतो ही शिवसेना दाखवेल. शिवसेनेचा आवाज बुलंद कसा होतोय आणि शिंदे गट कसा तोंडावर पडतोय ते आता आम्ही दाखवू असं थेट शिवसेनेच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. गेल्याच आठवड्यामध्ये आपण पाहिलंय की मुंबईतील बहुतांश आमदारांनी आमदार आणि खासदारांनी उद्धव ठाकरे यांशी संपर्क केल्याचं आपण पाहिलंय. शिवसेनेमध्ये आम्हाला प्रवेश करायचा आहे, आम्हाला शिवसेनाच हवी आहे, शिंदेंना शिंदेसोबत जाऊन आम्ही चूक केली असं बहुतांश नेत्यांचं म्हणणं सध्या समोर येऊ लागलंय. त्यामुळे ह्या आमदारांनी आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्याशी संपर्क साधून आम्हाला पुन्हा पाहिजे तर ठाकरेच असं मोठं वक्तव्य करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता होऊ घातलेल्या नवीन राजकीय भूकंपाचे संकेत त्यांनीच दिले होते. पण आता त्या आमदारांची नावं आणि त्या आमदारांची नावांची यादी जरी समोर येत नसली तरी ते आमदार कोण आहेत हे सबंध महाराष्ट्राला माहित आहे असंही शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलंय. मित्रांनो, हे एवढ्या वेळेस थांबलं नाही तर मुंबईतून बहुतांश ज्या ज्या नगरसेवकांनी शिंदे गटाकडे प्रवेश केला होता त्या सगळ्याच नगरसेवकांनी पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे आपणास काम करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
ठाकरे बंधूंची युती ही शिंदे गटावरती खूप मोठ्या संकटात उडवणारी आहे. हे एवढं असताना नगरसेवक तर प्रवेश करतीलच मित्रांनो, परंतु पुन्हा महाराष्ट्रात शिंदे गट सगळा रिकामा होईल आणि राजकीय उलथापालथ अशी घडेल, शिंदेंनी जेवढा भूकंप केला होता त्याही पेक्षा कितीतरी पटीनं मोठा भूकंप महाराष्ट्रात घडणार असल्याचं संजय राऊत यांनी कालच स्पष्ट केलंय. मित्रांनो, शिवसेनेच्या निकालासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत येते. त्या निकालाच्या संदर्भात शिवसेना नेते संजय राऊत यांनी मोठं वक्तव्य केलं होतंच, परंतु सध्या मात्र त्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात शिंदे गट खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेन्शनमध्ये आहे. आता आपण भाजपसोबत सत्तेमध्ये आहोत, सत्ता गेल्यानंतर या आमदारांचं या खासदारांचं काय होणार ही सध्या आस लागून राहिली आहे काही महत्त्वाच्या आमदारांना, नेत्यांना. सत्ता काही कायमस्वरूपी राहत नसते, कोण सत्तेचा अमरपट्टा घालून येत नसतंय. अशामुळे उद्धव ठाकरेंना आपण खूप मोठा धोका दिलाय हे आता आमदारांना खासदारांना कळून चुकलंय. तर या गोष्टी आपल्या मनातील आता पुढे पुढे ओटावरती येऊ लागल्या आहेत. यामुळे काही आमदारांना असं आता वाटतंय की उद्धव ठाकरेच बरे होते, आता त्यांच्याकडेच आपण जावं असं काही लोकांना वाटू लागलंय. परंतु मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी बहुतांश आमदारांना पुन्हा घेण्यास नकार दिलाय. इकडे भाजपा त्यांना घेते, परंतु भाजपा काही मोजक्या आमदारांना आपल्यात प्रवेश करते, हे आमदार पुन्हा शिंदेकडे राहणार असं सध्या त्यांना वाटतंय. परंतु राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी घडामोड दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये घडताना दिसते. शिंदे गटाचं पक्ष आणि चिन्ह दोन्हीही जाताना दिसतंय आणि या घडामोडी जर घडल्या तर मात्र नोव्हेंबर महिना हा महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा राजकीय भूकंपाचा ठरेल आणि मोठी राजकीय उलथापालथ होईल असं संजय राऊत यांनी म्हटलंय. पक्षचिन्ह आल्यानंतर सत्तेमध्ये एकनाथ शिंदे राहतील की नाही, राहणारच नाही, हा मोठा दावा शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्याकडे मात्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये आशेने महाराष्ट्र बघेल, कारण की सत्याला न्याय मिळेल, सत्य जिंकेल. ज्यांनी शिवसेना स्थापन केली होती, ज्यांनी पक्ष स्थापन केला होता, ज्यांच्या वडिलांच्या नावाने पक्ष आहे, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या पारड्यात जातील आणि त्या एका झटक्यात एकनाथ शिंदेची शिवसेना रिकाम होईल असं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं सगळीकडे आता सांगण्यात येत आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने जोरदार तयारी केल्याचं सध्या तरी जाणवतंय आणि ही तयारी आगामी काळामध्ये भाजपला महागात पडणार, तर एकनाथ शिंदेंना सत राजकारणातून बाहेर ढकलण्याची पूर्वतयारी असल्याचं शिंदेच्या वत शिंदेच्या शिवसेनेबद्दल संजय राऊत यांनी कालच मोठं वक्तव्य केलंय. ही उलथापालथ साधारणतः नोव्हेंबर महिन्याच्या मध्यामध्ये महाराष्ट्रात घडून येईल. ही उलथापालथ घडून असताना महाराष्ट्रात खूप मोठ्या राजकीय घडामोडी देखील घडतील, पण कोणत्या आमदारांना शिवसेनेत घ्यायचं, कोणत्या आमदारांना नाही घ्यायचं हा सर्वस्वी निर्णय उद्धव ठाकरेंचा असेल असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. तिकडे मात्र उदय सामंत यांच्या नेतृत्वामध्ये काही आमदार भाजपच्या गोटात जाऊ शकतात, तिथे त्यांचा संपूर्णपणे पाहुणचार केला जाऊ शकतो, त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद देखील दिलं जाऊ शकतं. त्यामुळे उदय सामंत कोणता निर्णय घेणार हे पुढील काही काळामध्ये समजेलच, परंतु सध्या तरी मात्र उदय सामंत हे भाजपच्या सर्वात जवळ असणारे नेते असल्याचं म्हटलं जात आहे. ते अगोदर एकनाथ शिंदे यांच्या सगळ्यात जवळचे नेते गणले जात होते. मात्र भाजपने खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्लॅनिंग करत खूप मोठ्या नेत्यांना जवळ करून करत करत शिंदे गट देखील फोडायची तयारी सुरू केली का, हा कधी कधी भेडसावणारा प्रश्न आगामी काळात खरा ठरतो की काय अशी देखील चर्चा जनमानसामध्ये तयार झाली आहे. एकनाथ शिंदेंनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंसोबत बंड केलं त्याच प्रकारे दुसरा एकनाथ शिंदे तयार होऊन उदय सामंत किंवा दुसरा व्यक्ती तयार होऊन त्यांचा पक्ष फोडणार नाही हे कशावरून या सध्या वावड्या महाराष्ट्राच्या राजकारणात उडवल्या जात आहेत. याला तथ्य जरी नसलं तरी शिवसेनेचा निकाल लागल्याच्या नंतर कोणत्याही स्वरूपामध्ये काही करू शकतं, कोणतेही आमदार कोणतेही खासदार कुठेही जाऊ शकतात, ही तुम्हाला सांगण्याजोगी गोष्ट आहे. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात घडतीलच, परंतु नोव्हेंबर महिन्याच्या मध्यापर्यंत महाराष्ट्रात खूप मोठं राजकीय वादळ तयार होईल. त्यामध्ये ठाकरेंची शिवसेना तरणार आणि एकनाथ शिंदेची शिवसेना बुडणार या संजय राऊत यांच्या वक्तव्याशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे राज येण्यास सुरुवात. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.